नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था धुळेचे जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धुळेचे राजेंद्र निळकंठ बोरसे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा कार्यक्रम जिजामाता कन्या विद्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय प्राचार्य शिक्षितर बंधू भगिनी, जिजामाता कन्या विद्यालय धुळे यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष भैयासाहेब HD Patil, प्रमुख पाहुणे बापूसाहेब प्रफुल्ल पाटील, बापूसाहेब प्रफुल्ल सिसोदे, JS Patil, SS Patil, माजी मुख्याध्यापिका VK Bhamre, doctor Madhukar Nilkanth Borse, प्राचार्य नानासाहेब शंकरराव चव्हाण, सो ज्योत्स्नाताई पाटील, भाऊसाहेब वसंतराव निकम, माननीय गुलाबराव पाटील, GB Sonawane, Raosaheb Vispute, so पेराताई खैरनार. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री CT Patil sir, आभार विशाल ठाकरे यांनी मानलेत. मान्य नानासो श्री राजेंद्र निळकंठ बोरसे सर विज्ञान शाखेचे प्रमुख होते. सरांनी शाळेसाठी आपले संपूर्ण आयुष्य बलिदान करून आज सेवापूर्तीचा गौरव करण्यात आला. मुख्याध्यापक म्हणाले, एखादी इमारत 12 खांबांवर उभी आहे आणि खांब निघून जात असतील तर इमारत कशी उभी राहील? म्हणजे श्री राजेंद्र निळकंठ बोरसे सारखे खांब आज कमी होत आहेत. परंतु राजेंद्र बोरसे यांनी सांगितले, मी शाळेसाठी केव्हाही मदत करेल, उभा राहील, मला हाक द्या, मी सदैव तयार आहे, असे राजेंद्र बोरसे सर यांनी सांगितले.
प्रिय पापा, आपण माणूस म्हणून सर्व कर्तव्य पार पाडली आहेत. तुम्ही कठोर परिश्रम करून संस्थेला व कुटुंबाला एक नवीन नाव लौकिक मिळवून दिले आहे. आज तुम्ही जे मिळवले आहे व आम्ही जे केले आहे त्यामध्ये तुमचा सर्वात मोठा वाटा आहे. मला खूप आनंद झाला आहे की आता तुम्हाला आमच्यासोबत घालवायला खूप जास्त वेळ मिळेल, ज्याची आम्ही नेहमीच इच्छा बाळगायचो. खूप छान केलंस पापा. आता तुम्ही तुमच्या अपूर्ण स्वप्नांची जबाबदारी व कुटुंबाची जबाबदारी व तुमचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्यावर सोडा. आयुष्यातील सर्वोत्तम गोष्टी त्यांच्याकडे असतात जे नेहमी इतरांसाठी आपले सर्वोत्तम देतात. माझे प्रिय पापा, तुम्ही तुमच्या कामाची, संपूर्ण संस्थेची इतकी वर्ष मोठ्या निष्ठेने व धैर्याने व परिश्रमाने सेवा केली आहे. या जगात तुमच्यासारखे आणखी लोक असते तर जग खूप चांगलं झालं असतं.
बंधू आणि भगिनी, सरांच्या बरोबर काम करणारे आदरणीय श्री सईद सरांनी सरांचा शालेय कारकिर्दीतील परिचय आणि त्यांची कामगिरी या संदर्भात विस्तृत माहिती दिलेली आहे. मी सरांचा सक्का शेजारी म्हणजे कॉलनी मेंबर, गेल्या 15 वर्षापासून आम्ही एकत्र आहोत.
आणि या 15 वर्षातील आठवणी, सरांचं वागणं, सरांचं सर्व कॉलनीवासियांशी असलेले संबंध आणि समाजाशी असलेली बांधिलकी ही मी जवळून बघितलेली आहे. सरांच्या स्वभावाबद्दल सांगायचं, अतिशय मितभाषी, प्रेमळ. सई सरांनी सांगितलं की सर कधी कधी संतापतात, परंतु 15 वर्षात मी तर कधीच काही तो अनुभव घेतलेला नाही. कुटुंबात असो, बाहेर असो, सर्वांशी प्रेमाने वागणारा हा माणूस, एक सज्जन माणूस. सरांची जशी शाळेत प्रतिमा होती तशीच कॉलनीवासियात देखील प्रतिमा आहे. सरांबाबतीत बोलायचं झालं म्हणजे कॉलनीवासियांच्या सुखदुःखात ते सहभागी होतातच, पण कॉलनीमध्ये कुठलाही इव्हेंट असो, कॉलनीत कुठलीही सुखदुःखाची घटना असो, तर प्रत्येक वेळेस सर्वप्रथम धावून जाणारा माणूस म्हणून बोरसे सरांचं नाव घेतलं जातं. प्रसंग कुठलाही असो, बोरसे सर त्या ठिकाणी हजर, आपल्या पद्धतीने मदत करतील. नुसतीच शारीरिक मदत करणार नाही, तर सुखदुःखाची देवाणघेवाण देखील करतील. प्रसंगी आर्थिक मदतीचा हातभार देखील लावतील. असे बोरसे सर गेल्या 15 वर्षापासून आम्ही सोबत आहोत.
माझ्या शाळेसाठी हा दुग्ध शर्करा योग नाही. जेव्हा एखादी इमारत 12 खांबांवर उभी आहे, पैकी सहा खांब जर निघून जात असतील, तर फक्त सहा खांबांवर ती इमारत उभी राहील, तर नक्कीच चेहऱ्यावर टेन्शन दिसणार आहे, तो उत्साह दिसणार नाही. माझ्या विज्ञान शाखेमध्ये आता फक्त सहा कर्मचारी कार्यरत आहे. उरलेल्या सहा कर्मचाऱ्यांचं काय, हे विचार माझ्या मनामध्ये आजही आहे. वेळापत्रक बसवताना आमची काय हाल अपेष्टा होते आहे, हा माझ्या चेहऱ्यावर दिसणारा ताण आहे. पण तरी सुद्धा माझ्या प्रत्येक विज्ञान शिक्षकाने मला आश्वासन दिलं आहे की आम्ही जोवर नवीन कोणीही येत नाही तोपर्यंत विज्ञान शाखा सांभाळू. बोरसे सरांच्या हातात हात घालून आमचे बोरुडे सर हेही सेवानिवृत्त होत आहेत. दोघे जण एकाच दिवशी सेवानिवृत्त होणार आहेत 30 तारखेला. बोरसे सरांकडे जर पाहिलं तर खरंच असं वाटत नाही की बोरसे सर सेवानिवृत्त होणार आहेत.
शिक्षक बंधू आणि भगिनींनो, की मी सुरुवातीला एकच सांगेल की ज्यांनी मला जन्म दिला ते माझे कैलासवासी हिराबाई आणि कैलासवासी निळकंठ यादवराव बोरसे, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, माझ्यावर चांगले संस्कार केले, मी ज्यांच्याकडे लहानाचा मोठा झालो, शिकलो, ते माझे काकू कैलासवासी ताईसो मंजुळा आणि आबासो पंढरीनाथ बोरसे. आणि उदरनिर्वाहासाठी मला या संस्थेमध्ये सेवेची संधी दिली ते कैलासवासी भास्कर दादा आणि त्यावेळेस चेअरमन होते आप्पासो किशोर पाटील आणि आमचे सगळ्यांचे कुशल असे मार्गदर्शक आमच्या संस्थेचे अध्यक्ष अण्णासो भाईदास पाटील आणि आमच्या सगळ्यांचे कुशल मार्गदर्शक आमच्या कुटुंबाचे प्रमुख महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय नामदार रोहिदासजी पाटील, या सर्वांच्या स्मरणामध्ये मी त्यांचे आभार मानणार नाही, पण यांच्या सर्वांच्या स्मरणामध्ये मी कायमस्वरूपी ऋणी राहू इच्छितो. त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक पाणीदार आमदार धुळे ग्रामीणचे आदरणीय कुणालजी पाटील यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. बाबासाहेबांनी मला सांगितलं होतं की बोरसे सर, मी 5 मिनिटं का असेना पण येईल, पण आज त्यांचं काही महत्वाचं काम असल्यामुळे पण येतील बाबासाहेब. त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे उपाध्यक्ष आदरणीय भैयासाहेब एस टी पाटील आणि आदरणीय बापूसाहेब प्रफुल्ल सिसोदे यांचं पण मी या ठिकाणी आभार मानतो. तसं पाहायला गेलं तर श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेशी बोरसे आणि आमच्या वर्षी परिवाराची फार दिवसापासून नाळ जुळलेली, कारण या संस्थेचे अध्यक्ष आमचे काका कैलासवासी नारायण सहदेवराव पाटील हे होते. आणि मला पण ज्या दिवसापासून कळायला लागलं त्या दिवसापासून ही शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या सर्व शाखातील पदाधिकारी वगैरे मी यांना सगळ्यांना ओळखत होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आमच्या तिघी भावांचं शिक्षण हे श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये झालं आणि माझी बहीण सुद्धा जिजामाता कन्या विद्यालयाचीच विद्यार्थिनी आहे, ती सुद्धा याच ठिकाणी शिकत होती. आणि तसं बघितलं तर मी रामाच्या राशीचा माणूस, माझं नाव राजेंद्र, तुळ रास आहे माझी. रामाला जसा वनवास होत गेला त्याप्रमाणे माझं जीवन की मला कधीच वाटत नव्हतं. मी खूप खूप संघर्ष केला, नोकरी मिळत नव्हती, खूप ठोकरा खाल्ल्या, एक वर्ष आमचे सूर्यवंशी मामांनी मला रामी पताऱ्याला नोकरी लावलं. फक्त 300 रुपये महिन्यात मी काम करत होतो.
गावाचं खूप महत्त्व असतं आणि गावाच्या महत्त्वाचा विचार कराल तर शिंदखेडा तालुका हा जुन्या काळातील सर्वात जास्त स्वातंत्र्य सैनिक असलेला तालुका आहे मित्रांनो. आणि अशा तालुक्यातून आणि वर्षीसारख्या खूप मोठ्या गावातून जे इथं आलेत, शिवाजी संस्थेच्या कुटुंबात रमलेत, त्यांना अगोदर शिवाजी संस्थेच्या वतीनं शिवाजी संस्थेचे आधारवड ज्येष्ठ नेते खानदेश भूषण माननीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे शिवाजी संस्थेचे एक्झिक्युटिव्ह कमिटी चेअरमन, धुळे ग्रामीणचे आमदार माननीय बाबासाहेब कुणालजी पाटील, शिवाजी संस्थेचे अध्यक्ष, वैद्यकीय क्षेत्रातले महाराष्ट्रातलं भूषणावं नाव डॉक्टर अण्णासाहेब भाईदासजी पाटील आणि सर्व एक्झिक्युटिव्ह कमिटी माझ्यासोबत काम करतायत. बापूसाहेब शिंदखेड्याचं देखील ॲडिशनल काम ते बघत असतात. एक शिंदखेड्याचं कॉलेज देखील अतिशय चांगल्या प्रकारे चालवतात. नॅकची ग्रेड म्हणाल तर तिथं देखील त्यांनी B+ मिळवली आहे. म्हणजे शहरातली कॉलेजेस ज्या पद्धतीने मिळवतात त्या पद्धतीचं कामकाज बापूसाहेब शिंदखेड्यात करतायत. सर्व मुख्याध्यापकांचं नाव मी घेणार नाही, कारण शिवाजी संस्थेचे सगळे आमचे शिलेदार आहेत, सेनापती आहेत, प्रमुख आहेत. कारण या संस्थेमध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शिक्षणाचा भार तर सगळे वाहतातच, त्याच्यावर सामाजिक वसा घेऊन ही मंडळी गेली कित्येक वर्ष दाजी साहेबांच्या आज्ञेनं, आशीर्वादानं सामाजिक बांधिलकी जपतात आणि वर्षानुवर्ष विविध प्रकारच्या माध्यमातून जनतेची, विद्यार्थ्यांची सेवा करतात.